पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती.
महाराष्ट्राच्या सर्व शेतकरी बांधवांना माझा नमस्कार. मी डॉक्टर शिवराज कनसे. आज आपण आलो इथं बटाट्याच्या प्लॉटला. माझे मित्र जे आहेत डॉक्टर मोकाशी साहेब यांचं, इजाजबाई मोकाशी त्यांचं नाव आहे. ते एक प्रगतशील शेतकरी आहेत. इथं ते बटाट्याची आता इथं शेती चालू आहे आणि बटाट्याच्या प्लॉटवर आपण आलोय आणि बटाट्याच्या प्लॉटवर जो काही रिझल्ट आला हा रिझल्ट घेण्यासाठी म्हणून आलोय. नमस्ते साहेब.
नमस्ते.
आपल्याला जो काही रिझल्ट आला आणि आपण काय काय वापरलं आणि बटाट्याच्या साईजचा विषय होता आपला, बरोबर? मला जेव्हा फोन केला तेव्हा बटाट्याची जी साईज आहे, या बटाट्याची साईज कशा पद्धतीने झाली आणि एवढी तुम्हाला पुरेशी आहे का अजून मोठी करून देऊ?
नाही नाही, एवढी पुरेशी आहे आम्हाला डॉक्टर साहेब.
<laughs> बर.
आणि तुमचं जे आम्हाला तुम्ही आम्हाला पोटाके दिलं होतं एकरी 5 लिटर आणि त्याच्याबरोबर 1 पाऊंड म्हणून 1 लिटर एवढंच आम्ही हे केलंय.
हा. हो. हो. हा.
आणि आमचे रेग्युलर जे NPK आहेत ते थोड्या प्रमाणात आम्ही एकरी एक 15 ते 18 किलोपर्यंत सोडले.
हा. हा.
आणि तुमचं पोटाकेचं जो आपलं मॉलिक्युल आहे त्याच्यामुळेच आम्हाला हा रिझल्ट आहे.
हा ना, कसं वाटतं रिझल्ट?
रिझल्ट चांगला.
ॲक्च्युली बघा, लक्षात घ्या, पोटाके काय प्रकार आहे. पोटाके ॲक्च्युली असं न्यूट्रिशन आहे जे बायोस्टिम्युलंट म्हणून ॲक्च्युली तसं काम करतं आणि बायो अवेलेबल पोटॅश असं त्याचं ते हे आहे. विषय कसा होतो, महाराष्ट्राच्या मातीमध्ये जर आपण बघितलं तर झिंक आणि मॅग्नेशियमचं प्रमाण जे आहे ते तुरळक आहे, म्हणजे कमी प्रमाणात आहे. जर झिंकचं प्रमाण बघितलं तर 0.06% आहे. आपण ज्या पद्धतीने म्युरेट ऑफ पोटॅश टाकतो, सल्फेट ऑफ पोटॅश टाकतो, त्याच्यानंतर पोटॅशियम शोनाईट टाकतो, पण त्या पद्धतीने रिझल्ट आलेला मला दिसत नाही बऱ्याच वेळाला.
अच्छा,
का तर जमिनीमध्ये मॅग्नेशियम आणि त्याचे जे मित्र आहेत, पोटॅशचे जे मित्र आहेत, मॅग्नेशियम आणि झिंक हे कमी असल्यामुळे काय होतं, बऱ्याच वेळा रिझल्ट येत नाही. पण मग ह्याची सांगड घालून आपण काय केलं, तो मोलिक्युल तयार केला जो आपण त्याला म्हणतो की पोटाके नाव दिलंय ना, पोटाके, आणि चांगल्या पद्धतीने काम करतोय.
पोटाके.
बऱ्याच वेळेला तुम्ही स्ट्रॉबेरीमध्ये काम केलेलं आहे, स्ट्रॉबेरीमध्ये तो मोलिक्युलचा रिझल्ट बघितलं. त्यात यावेळेस इजाजबाईंबरोबर माझं बोलणं झालं, म्हणजे डॉक्टर एकदा ते पोटाके आपण ह्याच्यात सोडूयात, है ना, बटाट्यामध्ये सोडू.
सोडूया
मला म्हणलं किती दिवसात रिझल्ट येईल, तर मी त्यांना म्हटलं होतं की 8 ते 10 दिवसात बाबा रिझल्ट येईल. आज सांगितल्याप्रमाणे 8 ते 10 दिवसात मी प्लॉटला आहे आणि एका झाडाला साधारण एक 6-7 असे काय झाले, 6 ते 8 असं काय झालेलं टोमॅटो बटाटा लागलेला आहे.
हो, 6 ते 8,
आणि बघा बटाट्याची साईज सुद्धा चांगली आहे, राईट. आणि बघा आतून पण बघा भरीव असा, अगदी काही अडचण नाही, व्यवस्थित. मी त्याला कट करून बघितला की कसा वाटतं आतून, तर हे साईज आणि हे टेक्स्चर म्हणा, तर सगळ्या गोष्टी चांगल्या वाटल्या मला. तर मला मी नाही का, मला बरं वाटतं, माझं फॉर्म्युलेशन मला जगात नाही का आता त्याचं नाव चालू आहे आणि चांगल्या पद्धतीने ते काम करतंय आणि शेतकऱ्यांच्या फायद्याचं आहे आणि कमी पैशामध्ये काय काय लय विषय नाही त्याचा, नाही का.
नाही आम्ही पण कमी पैशात.
तर महाराष्ट्राने नक्की जिथं जिथं वाटतंय तुम्हाला की तुमचं पोटा जिथं काम करत नाही तिथं नक्की हा POTA-K वापरा, तुम्हाला चांगला रिझल्ट येईल.
नक्कीच.
साहेब, अजून काय सांगायचंय शेतकऱ्यांना?
काही नाही.
वापरावं न वापरावं काय कर?
सर्वांनी सर्वांनी POTA-K वापरावे, ह्याचे रिझल्ट फार छान आहेत आणि डॉक्टरांनी हा स्वतः त्यांचा मॉलिक्यूल तयार केलेला आहे आणि शेतकऱ्यांनी त्याचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा.
<laughs> येस, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.